मंडळी, तुम्ही जर सणासुदीला फक्त पुरणपोळ्याच करत असाल तर ही पोळी एकदा करून बघा. चला तर सुरुवात करूया. इथं आपण खव्याची पोळी करणार आहे आणि त्यासाठी मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. इथे आता मैदा पहिला आपण चाळून घेऊया आणि त्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ ऍड केलेलं आहे आणि ते चाळून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ ऍड केलं, अर्धा चमचा हळद घातली आणि थोडं थोडं थंड पाणी घालून हे मळून घ्यायचे. थंड पाणी म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी यामध्ये घालून मळून घ्यायचे. पीठ मळताना एकदम पातळही मळायचं नाही आणि जास्त घट्टही मळून घ्यायचं नाही. अशा पद्धतीने पीठ आहे ते मी मळून घेतलेले आहे. त्यानंतर त्यावरती अर्धा चमच तूप घालून घेतलं आणि परत थोडा वेळ मळून घेतलं आणि 10 मिनिटांसाठी मुरून ठेवलेलं आहे. आता पीठ मुरतंय तोपर्यंत आपण इथं खवा घेतलेला आहे. हा 200 ग्राम खवा घेतलेला आहे आणि आपण आता एका ताटामध्ये काढून घेऊया. ताटामध्ये घेतल्यानंतर खवा आहे तो थोडासा हाताने कुस्करून मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे भाजायला आपल्याला इझी जातो आणि गुठळ्या होत नाहीत जास्त. अशा पद्धतीने खवा आहे तो एका कढईमध्ये घेतला आणि आपण गॅस आहे तो स्लोवरती ठेवून हा खवा थोडं सुरुवातीला एक 3 ते 4 मिनिटं असाच भाजून घ्यायचा, म्हणजे त्यातील मॉइश्चर असेल, पाणी असेल ते आधीच निघून जाईल. आणि त्यानंतर त्यामध्ये अर्ध्या कपाला थोडीशी कमी आहे ती साखर घालून घ्यायची. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर त्यामध्ये वेलची पावडर घालायची 1 चमच आणि हे मिक्स करून घ्यायचे. आता इथं खवा परतत असताना कंटिन्यू सतत हलवत घ्यायचे, गॅस स्लोवरती ठेवायचा आहे, म्हणजे खवा खाली लागणार नाही. जसजशी साखर पागळत जाईल तस तसा खवा आहे तो पातळ होत जातोय का. अशा पद्धतीने एक 7 ते 8 मिनिटं खवा आहे तो परतून घेतलेला आहे. त्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. खवा जरी आता इतका पातळ दिसत असेल तरी तो थंड झाल्यानंतर ड्राय होत जातो. तर अशा पद्धतीने खवा आपण एक 10-12 मिनिटं थंड करून घेतलेला आहे आणि आता आपण एक पारी करून घेतलेली या पिठाची आणि त्यामध्ये खवा आहे तो भरून घ्यायचा आहे. या पोळ्या आहेत त्या खायला खूप चविष्ट लागतात. जर तुम्ही पुरणपोळी सारखी करत असाल तर अशा पद्धतीची पोळी एकदा करून बघा, टेस्टला थोडीशी वेगळी लागते आणि खायला खूप चविष्ट लागते. अशा पद्धतीने पारी केल्यानंतर त्यामध्ये आहे तो खवा भरून घ्यायचा आणि व्यवस्थित पारी आहे ती बंद करून घ्यायची. पारी बंद करत असताना व्यवस्थित बंद केली ना की मग पोळी आपली फाटली जात नाही. आणि पोळपाटावरती एकदम हलक्या हाताने पोळी आहे ती लाटून घ्यायची. जेवढ्या हलक्या हाताने पोळी आपली लाटली जाईल तेवढी छान पोळी ती फुलली जाते आणि अजिबात फाटली जात नाही. अशा पद्धतीने पोळी आपण लाटून घेऊया. इथं मीडियम आकाराच्या पोळ्या मी बनवलेल्या आहेत. तर बघू शकता एवढ्या जाडीची पोळी आहे ती बनवून घ्यायची. चपातीपेक्षा थोडीशी जाड आकाराची पोळी बनवून घ्यायची आहे. आता इथं तव्यावरती घातल्यानंतर मी तुपावरती ही पोळी आहे ती भाजून घेतलेली. दोन्ही साईडने तूप लावायचे आणि पोळी छान खरपूस भाजून घ्यायची. तुपावरती भाजल्यानंतर पोळीला एक छान अशी टेस्ट येते. अशा पद्धतीने बाकीच्याही पोळ्या मी भाजून घेतलेल्या, याची संपूर्ण डिटेल रेसिपी यूट्यूबवरती अपलोड केलेली, तेही तुम्ही पाहू शकता. याच्याबरोबर आणखी 3 पोळ्यांची रेसिपी मी यूट्यूबवरती अपलोड केलेली. बरं, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.